श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तूळ रास पाहणार आहोत. कालपुरुषाच्या कुंडलीतील क्रमांक सातची राशी आज आपण इथे पाहणार आहोत, ती म्हणजे तूळ. शुक्राची वायू तत्वाची चर स्वभावाची आणि पुरुष राशी, कला आणि सर्व्हिस यांना पोषक धर्माची राशी आहे. कालपुरुषाच्या कुंडलीत रिलेशन किंवा लाईफ पार्टनर तसेच पार्टनरशिप किंवा बाजार दर्शविणारी सप्तमस्थानी ही रास येते. हातात तराजू धरलेला पुरुष हे तूळ राशीचे चिन्ह आहे. संवेदनशील मात्र शक्यतो त्याची पारडी समान राखण्याचा या राशीचा प्रयत्न असतो. प्रेम, स्नेह, आपुलकी, जिव्हाळा, सहवास तुळेकडे आहे. सप्तम स्थान जनसमुदाय दाखवतो, त्यामुळे या राशीकडे समाजप्रियता असते. तूळ राशीचे चिन्ह तराजू असल्यामुळे सगळ्या गोष्टीमध्ये समतोलपणा राखणे यांना अगदी सोप्या पद्धतीने जमते. पारडे एका बाजूला झुकले की दुसऱ्या बाजूला भर घालून तराजू समतोल राखण्याची वृत्ती या राशीकडे आहे. उगाच नाती बिघडवणे यांना पटत नाही. सरळ साधे जगणे, पारदर्शक विचार, सद्गुण, सद्वर्तन तुळेला आवडते. मनाचा मोकळेपणा, समता, बंधुता, समाजप्रियता हे गुण तूळ राशीत दिसून येतात. नको त्या गोष्टी सोडून देणे, प्रसन्न राहणे, वेळप्रसंगी स्वतः पडणे, नमते घेणे, पण वातावरण बिघडून न देणे हे तुळेला आवडते. समजूतदारपणामुळे तूळ प्रधान व्यक्ती इतरांना मोहक व गोड वाटतात. नीटनेटकेपणा, शांतता, सौंदर्य, टापटीपणा यांना आवडतो. तूळ राशीची नोकरी किंवा बिझनेस जर आपण पाहिले तर शुक्राच्या वायू तत्वाच्या क्षेत्रासाठी तूळ राशीतील ग्रहस्थिती अनुकूल ठरते. शुक्रामुळे कला, क्रीडा क्षेत्र, सौंदर्य, वाहन क्षेत्र, हॉस्पिटल, लक्झरियस गोष्टी, फॅशन इत्यादी संबंधित क्षेत्रे तूळ राशीकडे येतात. शुक्र व सप्तम स्थानामुळे स्त्रियांचे संबंधित क्षेत्र, स्त्रीरोग तज्ज्ञ, प्रसूती तज्ज्ञ, सरोगेट माता, विवाह, त्याचप्रमाणे वायुरास असल्यामुळे सर्व प्रकारची बौद्धिक वायूचे क्षेत्र, तराजू हे तुळेचे चिन्ह असल्या कारणामुळे कायदा, वकिली किंवा मध्यस्थी या गोष्टी या राशीकडून आपल्याला बघायला मिळतात. सप्तमातून आपण बाजार किंवा मार्केट भाव बघत असल्याने जिथे लोकांचा सतत संपर्क येईल अशी क्षेत्रे, उदाहरणार्थ सार्वजनिक कामे, व्यापारी संस्था, हॉटेल, शिक्षण, पेशा, काउन्सिलिंग, सल्लागार, रिटेल विक्री तसेच वाहन व प्रवास क्षेत्रे इत्यादी सुद्धा आपण तुळेकडनं पाहू शकतो. तूळ राशीचे आजार पाहायचे झाल्यास तुळेचा अंमल शरीराच्या मध्यावर असणाऱ्या अवयवांवर म्हणजेच प्रजोत्पादन अवयव, कमर, मणके, ओटीपोट, गर्भाशय, मूत्रपिंड, मूत्राशय, प्रजननाचे अवयव, शुक्रजंतू यावर तूळ राशीच्या ग्रहस्थितीचा परिणाम होतो.
आजार पाहता कमरेचे दुखणे, गर्भाशयात विकृती किंवा गर्भाशयासंबंधी आजार, मासिक पाळीवेळी त्रास, ओटीपोटात दुखणे, किडनी स्टोन होणे, लैंगिक आजार होणे, पाईल्स. तूळ प्रधान स्त्रियांना कमरेची दुखणी हमखास होताना दिसतात. या व्यतिरिक्त तुळेकडे शुक्राने दर्शवलेले इतर आजारही येतात. डोळ्याचे आजार, पाण्यामुळे होणारे आजार, डायबिटीज, हार्मोनल चेंजेस किंवा डिसऑर्डर्स इत्यादी आजार उद्भवू शकतात. तूळ राशीत तीन नक्षत्र येतात. चित्राचे दोन चरण, स्वातीचे चार चरण व विशाखाचे तीन चरण. चित्रा नक्षत्र असणारे गणितात प्रवीण, भूशास्त्राची आवड, रत्नपारखी असतात. तसेच स्वाती नक्षत्र असणारे लोक पशुपक्षाची आवड असणारे, धनवान, तडजोडीने वागणारे, भोगी, धार्मिक, अशक्त आणि चंचल असतात. विशाखा नक्षत्र असणारे लोक लोभी, घातकी व चतुर असतात. तर अशा प्रकारे आज आपण तूळ रास पाहिली. कशी वाटली तुम्हाला तूळ रास हे सांगायला विसरू नका आणि आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.